मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच त्र्यंबकेश्वर येथे 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं रस्ते विकासासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये संभाव्य गर्दी आणि वाहतूक व्यवस्थेचा विचार करता संबंधित बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण रस्त्यांच्या विकासास तत्वतः मंजुरी देण्यात आली. लवकरच त्यासाठी DPR तयार करून निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच रेल्वे व्यवस्थापनाबाबत देखील अनेक महत्त्वाचे निर्णय आज घेण्यात आलेले आहेत. नेमके कोणकोणते प्रकल्प हाती घेण्यात येणार आहेत, पाहूयात हा व्हिडिओ. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. मुंबई, गुजरात, पालघर, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे अशा प्रमुख मार्गांनी नाशिककडे येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असते. यामुळे या मार्गाच्या सक्षमीकरणासोबतच नाशिक जिल्ह्यातील अंतर्गत रस्त्यांना राष्ट्रीय महामार्गाशी जोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कुंभमेळ्यातील प्रचंड गर्दी, वाहतुकीचा भार लक्षात घेता या मार्गांचं विस्तारीकरण करण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जवळपास सर्वच रस्त्यांना तत्वतः मान्यता दिलेली आहे. लवकरच त्यासाठी निधी देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या प्रकल्पांचं काम पूर्णत्वास नेण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय. या बैठकीत पुढील मार्गांच्या सक्षमीकरणावर निर्णय झालाय. घोटी, पाहिने, त्र्यंबकेश्वर, जव्हार फाटा, द्वारका सर्कल, सिन्नर IC 21 समृद्धी महामार्ग, नांदूर शिंगोटे, कोल्हार, नाशिक ते कसारा, सावली विहीर IC 20 समृद्धी महामार्ग, शिर्डी शनी शिंगणापूर फाटा, नाशिक ते धुळे, त्र्यंबकेश्वर जव्हार मनोर, सावली विहीर मनमाड मालेगाव, घोटी सिन्नर वावी शिर्डी, शनी शिंगणापूर अहिल्यानगर खरवंडी फाटा. यासोबतच राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नांतून नाशिक रोड रेल्वे स्थानक येथे आगामी कुंभमेळा 2027 दरम्यान भाविकांची गर्दी टाळण्यासाठी कायमस्वरूपी होल्डिंग एरिया उभारण्यास मान्यता मिळाली आहे. देशातील एकूण 73 रेल्वे स्थानकांमध्ये नाशिकचा समावेश करण्यात आल्यानं आगामी कुंभमेळ्यात रेल्वे स्थानकात गर्दी व्यवस्थापन करण्यास मोठी मदत होणार आहे. नाशिक रोड हे NSG 2 श्रेणीतील रेल्वे स्थानक असून दररोज 1 लाखांहून अधिक प्रवासी येथे येतात. कुंभमेळ्यादरम्यान ही संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. सध्या सण उत्सव काळात गर्दीच्या नियंत्रणासाठी प्रवाशांना ट्रेन येईपर्यंत स्टेशन बाहेरील प्रतीक्षा स्थळांवर थांबवले जात आहे.
फक्त आरक्षित तिकीट धारकांनाच प्लॅटफॉर्मवर प्रवेश दिला जातो. रेल्वे मंत्रालयाकडून कुंभमेळा 2027 नियोजनाअंतर्गत नाशिक रोड रेल्वे स्थानक येथे कायमस्वरूपी होल्डिंग एरिया उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये गर्दीला स्थानकाबाहेरच थांबवण्यासाठी प्रशस्त प्रतीक्षा स्थळांची निर्मिती केली जाईल. अनधिकृत प्रवेश बंद, बॅरिकेडिंग करून फक्त आरक्षित तिकीटधारकांनाच थेट प्लॅटफॉर्मवर प्रवेश दिला जाईल. जनरल डब्यांसाठी प्रवाशांचा प्रवाह पुढील व मागील भागांमध्ये समप्रमाणात विभागणे, 12 मीटर व 6 मीटर रुंदीचे नवीन डिझाईनचे फूट ओव्हर ब्रिजेस निर्माण करणे, संपूर्ण परिसरात CCTV बसवून एकत्रित वॉर रूम मधून देखरेख करणे, संपर्कासाठी वॉकी टॉकी, घोषणा प्रणाली, कॉलिंग सिस्टीम इत्यादी डिजिटल उपकरणे, अधिकृत रेल्वे व ठेकेदार कर्मचाऱ्यांसाठी RPFच्या मंजुरीनुसार नवीन ओळखपत्र देणे, आपत्कालीन परिस्थितीत ओळख सुलभ व्हावी म्हणून सर्व कर्मचाऱ्यांना गणवेश असणे अशा उपाययोजना केल्या जाणार आहेत. रेल्वे मंत्रालयाकडून करण्यात येणाऱ्या या सुविधांमुळे कुंभमेळा काळात गर्दीचं व्यवस्थापन होऊन भाविकांना सुरक्षित व सुलभपणे आपली धार्मिक यात्रा पूर्ण करता येणार आहे. त्यामुळे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक आणि आजूबाजूच्या क्षेत्रांमध्ये मोठी विकास कामं सुरू झालेली आहेत. या संपूर्ण विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.